ahmednagar महानगरपालिका प्रशासकीय इमारतीच्या आवारात छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंहासनावर बसलेला पुतळ्याचा लोकार्पण सोहळा 21 डिसेंबर रोजी संपन्न होणार असून याच पार्श्वभूमीवर महापौर रोहिणी शेंडगे यांच्या अध्यक्षतेखाली नियोजनासाठी बैठक संपन्न झाली आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंहासनावरील पुतळा ahmednagar महानगरपालिका प्रशासकीय आवारात बसवण्याचं काम पूर्ण झालं असून मनपाच्या वतीने पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात विद्युत रोषणाई आणि फटाक्यांची आतिषबाजी, आकर्षक रांगोळी, पारंपरिक वाद्याच्या गजरात येत्या 21 डिसेंबर रोजी पुतळ्याचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. यावेळी पुतळ्याची विधिवत पूजा करण्यात येणार आहे, अशी माहिती महापौर रोहिणी शेंडगे यांनी दिली. ahmednagar महानगरपालिका प्रशासकीय इमारतीच्या आवारात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचा लोकार्पण 21 डिसेंबर रोजी संपन्न होणार असून या पार्श्वभूमीवर महापौर रोहिणी शेंडगे यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमाच्या नियोजनाची बैठक संपन्न झाली. यावेळी आयुक्त डॉक्टर पंकज जावळे, स्थायी समिती सभापती गणेश कवडे, शिवसेना शहर प्रमुख संभाजी कदम, माजी विरोधी पक्षनेते संजय शेंडगे, माजी उपमहापौर अनिल बोरुडे, नगरसेवक श्यामप्पा नळकांडे, माजी नगरसेवक संजय चोपडा, शहर अभियंता मनोज पारखे, अधिकारी मेहर लहारे, शशिकांत नजान, डॉक्टर अनिल बोरगे, आदित्य बल्लाळ, नागेश गोडळकर, शंकर मिसाळ, संजय उमाप आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना स्थायी समिती सभापती गणेश कवडे म्हणाले की महापालिकेच्या आवारात छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंहासनावर बसलेला पुतळा उभारण्याचं नगरकरांचं स्वप्न प्रत्यक्षात उतरत आहे. 12 फूट उंच पुतळा आणि 18 फूट चबुतरा असा एकूण सुमारे 30 फूट उंचीचा भव्यदिव्य हा पुतळा साकारण्यात आला असून या माध्यमातून शहराच्या वैभवात भर पडेल आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास समाजाला प्रेरणा देत राहील. तरी विविध मंडळांनी, संस्थांनी आणि नगरकरांनी या सोहळ्याला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन कवडे यांनी केलं. Bureau report, news today 24, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.